आपले बदलापूर, तुमच्या आवाजाची खरी दाद.
बदलापूर शहराची ओळख म्हणजे फक्त डोंगर, दऱ्या, निसर्ग आणि वाढती वस्ती नव्हे, तर इथली माणसं, त्यांच्या भावना, त्यांचे हक्क आणि त्यांच्या आशा अपेक्षा.
आपले बदलापूर ही केवळ एक वृत्तवाहिनी नाही, ती बदलापूरकरांच्या भावना, संघर्ष आणि स्वप्नांचं हक्काचं व्यासपीठ आहे. आज या चॅनलवर एक लाखांहून अधिक लोकांचा विश्वास आहे. तो विश्वास आम्ही तुमच्या प्रत्येक मुद्द्यावर, समस्येवर आणि कार्यावर प्रकाश टाकून जपतो.
तुम्हाला तुमच्या विभागातील काही अडचणी आहेत का? एखाद्या चांगल्या कामाची दखल घ्यावी वाटतेय का? सरकारी यंत्रणा दुर्लक्ष करतायत असं वाटतंय का? मग उशीर कशाला? आपले बदलापूर तुम्हाला तुमचा आवाज बुलंद करण्याची संधी देते.
तुमची समस्या, तुमचा अनुभव, तुमचं काम आम्हाला पाठवा. आम्ही तो बदलापूरच्या कानाकोपऱ्यात पोहोचवू. आपले बदलापूर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण तुमचा एक शेअर कोणाचा तरी आवाज बनू शकतो.
चला, आपण सगळे मिळून बदलापुरासाठी एक सकारात्मक, जागरूक आणि सजग समाज उभा करू.
आपले बदलापूर, आपल्या हक्काचा, आपल्या मनाचा आवाज.